बाप रे, का हरभरा आली, किती दाट घाटे लागले याला. हे कोणत्या कंपनीचा हरभरा असन? आणि पप्पांनी तर ते कोणता हरभरा पेरलं काय माहिती कोणत्या कंपनीचं. एक तर त्याला घाटे पण नाही आले, एक बिलकुल सगळं फेल गेलं आमचं हरभरा. हे कोणाचा हरभरा असन, कोणत्या कंपनीचा असन? आता इथं कोणाला विचारू? अरे अरे मला तर इथं कोणीच नाही दिसायना. तोपर्यंत एक झाड उपटून बघते. अरे बाप रे, मी तर एक झाड उपटलं आणि एवढं मोठे घाटे आला. बाप रे, काय मस्त घाटे लागले, किती लंबाले आणि किती दाट घाटे लागले. बाप रे, आता ही कंपनी कोणती आहे आता मी विचारणारच. चला. अरे समोर कोणीतरी दिसतंय, बहुतेक तेच शेताचे मालक असन. चला आता मी त्यांनाच विचारते हरभरा कोणता आहे म्हणून. अरे तुम्ही तर पंजाब ढग साहेब आहे ना, हवामान तज्ञ? मग हे शेत तुमचंच आहे ना?
हा,
मग हे कंपनी, हे हरभरा कोणत्या कंपनीचा आहे?
हे जे हरभरा मी पेरलेलं आहे इंदोरची Innoveg कंपनीची एक्क्याऐंशी नंबर आहे, एटी वन नंबर जाते आणि एक चौऱ्याण्णव नंबर अशा दोन जाती पेरलेले आहे. आणि ह्या कंपनीचं मी सोयाबीन देखील पेरलं होतं एकशे आठ नंबर आणि सीड गोल्ड, म्हणून हरभरा म्हणलं ह्या कंपनीचं पेरा म्हणून एक्क्याऐंशी नंबर हे हरभरा पेरलेलं आहे. आणि खूप सोयाबीनला देखील मला सोळा क्विंटल आवरेज झाला, म्हणून ते प्लॅनिंग म्हणून हे त्याच कंपनीचं हरभरा आहे.
बाप, मग आम्ही तर जे हरभरा पेरलं ते बिलकुल चांगलं नाही आलं आणि सोयाबीन सुद्धा पेरली होती ती पण पूर्ण फेल गेली. मग आता मी सुद्धा माझ्या पप्पांना Innoveg कंपनीचा हरभरा आणि Innoveg कंपनीचा सोयाबीन बियाणेच वापरायला लावणार.
तर ह्याचं एक विशेष आहे, ह्या म्हणजे Innoveg कंपनीत मी एकशे आठ सोयाबीन पेरली होती, सोळा क्विंटल आवरेज झाला होतं. त्याच्यामुळे म्हणलं हरभरा देखील यांच्या कंपनीचाच पेरावं. खूप चांगली इंदोरच्या जितक्या जाती तितक्या चांगल्या. आपल्या महाराष्ट्रातच मी हरभरा पेरल्याच्या नंतर त्याला मरच थांबणं म्हणून बघू शकता, मर नाही म्हणून खास करून म्हणजे आपल्या जर हिंमत असली तर हरभरा आणू शकतो म्हणून हे देखील या ठिकाणी दाखवलं. पाहू शकता हे केवढं झाड आहे, एक हे एकच झाड आहे.
धन्यवाद ढग साहेब. आता मी सुद्धा घरी गेल्यावर माझ्या पप्पांना याच Innoveg कंपनीच बियाणे वापरायला लावणार. आता मी जाते घरी, पप्पांना पण सांगते ना. आता मी पण पप्पाला घरी गेल्यावर Innoveg कंपनीच बियाणे वापरायला लावेन, म्हणजे मग पप्पाचं वार्षिक उत्पादन सुद्धा वाढेल आणि आमच्याकडे पैसे पण येईल.